नहीं नहीं रुको भाई, एक अभी अभी वर्ड्स निकले तो अभी बोलते. आलम भाई सोबत चले ब्लॉग इसको ही बोलते. आलम भाई सोबतची एक गोष्ट.
म्हणजे माझं जेवढं मित्रपरिवार आहे, माझी फॅमिलीतले लहान पोरं आहेत, सर्व सर्व इथेच येतात दादाकडे. आणि याचं जे कटिंग झालं, सर्व खूप लांबून लांबून याच्याकडे येतात, त्याच्यामुळे आम्ही खूप हॅपी आहे.
हॅपी. जसं मी बोललो आपुलकी, दादानी अप्रतिम अशी महाराजांची आपल्याला भेटवस्तू दिलेली आहे. मस्त वाटतो, म्हणजे कमी वाटतो, पण हा पंधरा वर्षाचा जो प्रवास आहे तो खूप डिफिकल्ट असेल आणि तुमच्यासोबत. आणि या पंधरा वर्षामध्ये आमच्याही सहा वर्षाचा प्रवास आमचाही आहे, म्हणजे आम्ही सहा वर्ष झालो आम्ही दादांशी जॉईंट आहोत. सुस्वागतम फॅमिली, कशा सर्व? I hope सर्व ठीक असणार. तर तुम्ही स्टार्टिंगला hairmaster बघून ओळखलाच असणार. दोन वर्ष अगोदर आपला इथे व्हिडिओ बनलेला, आम्ही जिथे रेग्युलर hair cutting करायला येतो. आणि आज पंधरावी अॅनिव्हर्सरी आहे दादाच्या हेअर salon ची, म्हणजे ह्या लाईनीमध्ये दादाला पंधरा वर्ष कंप्लीट झाले. सर्वात पहिलं इथे दुकान होतं दादाचं. हा बघा, तुम्ही जुना बोर्ड बघू शकता. तर आम्ही सुरुवात इथून केलेली आहे. आम्ही या पंधरा वर्षामध्ये सहा वर्षामध्ये आम्ही स्वतः येतो इथे, तर खूप भारी वाटतंय. पंधरा वर्ष कंप्लीट झाले. तर दादाने आपल्याला खास इन्व्हाइट केलं म्हणून आज आम्ही आलो. सुयोग आहे इथे, सुयोग हात कर बाई आहे. ह्याची इंट्रोड्यूस मी तुम्हाला करवतो नंतर, तुम्हाला मी बोलतोच. पण आता आम्ही जस्ट कामावरून सुटून लगेच इथे आलो. बोललो दादाचे दादाने फोन केलेला काल, तर आज येऊया. आणि माणसं पण जमलेत, हळूहळू येत आहेत. साडेसातचा टाइम होता, बट सर्व कामावरून येईपर्यंत लेट झालं. काय हरकत नाही, आता आतमध्ये जाऊया आपण आणि बघूया. दोन वर्षानंतर काही चेंजेस पण बघायला भेटले. हे आज आज कालमध्येच केलेली ही मस्त एंट्रन्स वरती खूप भारी असं जे salon ला एक काय बोलतो रिप्रेझेंट करतो तसं दादांनी मस्त पोस्टर लावलेले आहेत. आतमध्ये माणसं बघू शकतात आलेत. आणि असा मस्त छोटासा क्यूट असा डेकोरेशन केलाय. hairmaster ब्रँड आहे मलाडचं, सर्वात famous salon. तर बघू शकताय आतमध्ये असं डेकोरेशन केलेलं आहे. खास तिथे फोटो लावलेले आहे. क्या बात आहे, इथे फिफ्टीन इयर्स.
असे सर्व जमलेले आहेत. ते केक पण आलेला आहे. दादा, क्या बात आहे. ही फ्रेम मला खूप आवडली. थोडा मिनिटात केक कापतोय.
कोण आहे?
दादाच्या सोबतचे जुने पार्टनर आहेत, जे आम्ही सुरुवातीपासून त्यांना बघतोय. फॅमिली बघितलात तुम्ही, मस्त केक कापून झालेला आहे. दादाचे मित्र परिवार आज त्यांच्या ख- या खुशीत सहभागी झालेले आहेत आमच्या सकट. आणि फिफ्टीन्थ ॲनिव्हर्सरी दादाच्या salon ची आज मस्त सेलिब्रेट झालेली आहे. अं, क्या बात आहे, खूप छान वाटलं इथे येऊन. अं, दीड दोन वर्षानंतर आपला इथे व्हिडिओ बनतोय. तुम्ही यावरती आय बटनवरती क्लिक करून तो व्हिडिओ बघाच, खूप मस्त. अं, मलाडमध्ये सर्वात अप्रतिम हेअर स्टायलिश, म्हणजे जिथे अप्रतिम hair cutting होते, तसं आपल्या दादाचा हा salon आहे, hairmaster salon. तर तुम्ही पण नक्की भेट द्या. अं, खाली आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस आहेच. आणि दादांचे salon चे कस्टमरपेक्षा त्यांचे फॅमिली मेंबर व्हा असं मी बोलेल, कारण की इथे येणारा प्रत्येकजण दादाचा खास म्हणजे फॅ फॅमिलीचा हिस्सा बनतो. म्हणजे दादा इतका आपुलकी देतात त्यांच्या सर्व कस्टमरांना आमच्या सकट. आणि खूप मस्त वाटला. आता पुढे बघायलाच तुम्ही, आपण दादाशी बोलणार आहोत थोडं, तर बघा.
हाय करा ना, हाय हाय हाय.
मला चॉकलेट.
अं, मस्त सेलिब्रेशन झालेलं आहे. सर्वजण अं, दादांना भेटून सर्व निघून गेलेत. तर आता थोडं बोललो आपण, थोडा दादासोबत टाइम थोडं पाच मिनिटं त्यांचे घेतोय, त्यांच्याशी बोलूया. दोन वर्षानंतरचा हा व्हिडिओ बनणार आहे, तर थोडं खूप काही बोलायचं आहे. मस्त असं डेकोरेशन केलं आणि आम- सर्वात भारी मध्ये हे वाटलं, सर्वांना आवडलंय. काय फोटो आहे, आम्ही बोलायचो तुम्हाला की दाढीवर फोटो खूप भारी येतोय आणि हा फोटो तसं तुम्ही लावलाय. आणि सर्वात मला आवडणारी पण गोष्ट ही आहे, ह्याच्याबद्दल तुम्हाला विचारायचं आहे, तर थोडंसं आपण बोलूया. पंधरा वर्ष अॅनिव्हर्सरी म्हणजे आज पंधरावी अॅनिव्हर्सरी आहे, तर हे पंधरा वर्ष खूप म्हणजे ऐकायला खूप मस्त वाटतं, म्हणजे कमी वाटतो, पण हा पंधरा वर्षाचा जो प्रवास आहे तो खूप डिफिकल्ट असेल आणि तुमच्यासोबत. आणि या पंधरा वर्षामध्ये आमच्याही सहा वर्षाचा प्रवास आमचाही आहे, म्हणजे आम्ही सहा वर्ष झालो आम्ही दादांशी जॉईंट आहोत. दोन वर्ष अगोदरचा एक आपला व्हिडिओ आलाय, तो तुम्ही लिंक बघू शकताय, तो एकदा चेक करा. तर दादा कसं वाटतंय पंधरा वर्षाचा हा प्रवास तुम्हाला?
सुरुवातीला तर खूप म्हणजे एकदम नॉर्मली एकदम बोलतात ना, सुरुवात आपली एक चेअर वरना झाली, एक वरना मग दोन झाले, दोनचे तीन झाले, आता चार झाले.
ओके, चार असे चार ते दहा होतील तुमच्या, आमचे आमच्या सर्वांची प्रार्थना आहे.
तुमच्या
आणि खूप एक तुम्हाला एक गोष्ट अजून बोलतो की तुम्ही इथे या, एकदा याल, तुम्ही लाईफ टाईम तुम्ही इथेच याल, एवढे तुमचा म्हणजे आपुलकी आहे या आपल्या शॉपमध्ये. आपला शॉप नाही बोलू शकत, तुम्ही तुमच्या घरात याल असं तुमचं इथे माहोल बनतो तुमचं. आणि फॅमिली म्हणून फॅमिली salon hairmaster, आणि मलाडचा सर्वात famous salon म्हटलं तर hairmaster salon, प्रत्येकाला विचारू शकता तुम्ही.
म्हणूनच फॅमिली salon नाव आहे
आणि खूप भारी वाटलं, दादा दोन वर्षापासून आम्हाला बोलवत आहेत की असं अॅनिव्हर्सरी ह्या एकतीस डिसेंबरच्या नंतर असते, बट काम काम कामामुळे यायलाच भेटत नव्हतं. पण आज बोललो की टाइम थोडंसं काढून येऊच, आणि खूप मस्त वाटलं येऊन. आणि सर्व आपले फॅमिली मेंबर भेटले, मित्रपरिवार तुमचे एवढे तुम्ही जमवले आहेत, तरी पण अजून मी एवढं नोटीस केलं खूप जण येऊ नाही शकले, मधला पिरियड आहे म्हणून, अं, पण तरी ह्याच्याशी खूप मोठी माणसं दादांनी कमवून ठेवलेली आहे.
पूर्ण जेवढा अजून अर्धे. हा,
खूप भारी वाटतं आम्हाला. आणि क्या बात आहे. बाकी हे जे तुम्ही हा जो फोटो लावलाय त्यांनी आम्ही खुश झालो. आणि ह्याची जरा कहाणी सांगा, हा तुमचा काय?
ही सगळ्यात सगळ्यात जुन्या जुन्या पद्धतीची जी मशीन आहे, ट्रिमर आहे ते.
हा ओके,
आताच याच्यामध्ये ते ट्रिमर बोललं जातं, त्यावेळेस ते हात मशीन बोलतात.
हात मशीन एकदा दाखव तिकडे जरा.
हा,
अं, खूप भारी वाटलं त्याला बघून. ट्रिमर म्हणजे हात मशीन तुम्ही त्याच्याने ते यूज तुम्ही केलंय.
हो. पहिल्या जुन्या काळामध्ये त्या त्यांनीच हे करायचं, हेअर कट करायचे.
ओके, आणि क्या बात आहे. बाकी मी अजून एक गोष्ट, बाबू कुठे? बाबू काय दिसला नाही का?
बाबू गावी गावी गेलाय, गावी गेलाय.
आज आज यायला पाहिजे होता तो. अं, तर खूप भारी वाटलं येऊन. फिफ्टीन वर्षाचा हा जो प्रवास होता दादांचा, खूप स्ट्रगल मध्ये होता, बट आता जी गोष्ट आम्ही बघतोय त्याहून अजून मोठा आम्हाला बघायचं आहे इन फ्युचर. आणि चांगलं अं, तुमची भेटून खूप मस्त वाटलं. बाकी असंच आम्ही तुमच्या पंधराव्या वीस तेवीस शंभरव्या अॅनिव्हर्सरीवरती आम्ही येऊ एवढे आम्ही हे करतो. बस चालेल. Thank you so much इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. बाकी आता तुम्हाला काही दाखवतो आणि व्हिडिओला एंड करतो.
प्रतिक्रिया देत.
दादांचे मित्र परिवार आहेत, तर तुम्ही मित्र तर आहातच गणेश दादांचे. ऍज अ कस्टमर तुम्हाला इथे येऊन किती सॅटिस्फॅक्शन होतो, थोडं दोन शब्दात बोला.
आता आम्ही अं, गेल्या सात ते आठ वर्षापासून येतोय दादाकडे.
ओके,
अं, दादाचं बोलणं आणि असं आहे की की फॅमिली झाली आहे आमची. आणि अं, खूप म्हणजे माझं जेवढं मित्रपरिवार आहे, माझी फॅमिलीतले लहान पोरं आहेत, सर्व सर्व इथेच येतात दादाकडे. आणि याचं जे कटिंग झालं सर्व खूप लांबून लांबून याच्याकडे येतात, त्याच्यामुळे आम्ही खूप हॅपी आहे.
हॅपी. जसं मी बोललो आपुलकी, म्हणजे या शॉप मध्ये येऊन असं नाही वाटत की आपण कोणत्या शॉप मध्ये जातो, घरच आहे.
हा. नाही नाही, हे घरच आहे आपलं.
आपुलकी जी भेटते ती क्या बात आहे.
आम्ही इथे येऊन हा इकडे भेट.
तुम्ही बोलू शकता.
काय गेली आठ दहा वर्ष आम्ही इथे येतो गणादाकडे, म्हणजे असं ओळखीच झालं, म्हणजे आता दुसरीकडे दुसऱ्या कुठे आम्ही जातच नाही कुठे असं.
ओके, जात नाही. क्या बात है, क्या बात,
आणि आलो तर फक्त दादाकडे, तरी आम्ही फक्त थांबून वगैरे, कोरोनाच्या टायमाला तर आमची पंचायत झाली असं, फक्त दुसरीकडे नाही कुठे.
गावाला जरी असला तरी आम्ही मग थांबून वगैरे, पण असं दुसरीकडे नाही कुठे.
आमचा जो ग्रुप आहे पूर्ण तिकडे
क्या बात है.
आणि त्यांचा त्यांचा जो पार्टनर आहे, त्यांच्यासोबत जो असतो आलम करून,
इकडे.
आलम,
तो पण खूप छान आहे. म्हणजे खूप वर्षापासून अं, त्यांनी दादाला एवढा सपोर्ट केला आणि इतके एवढे वर्ष तो दादाच्या सोबत आहे. अं, त्याच्यामुळे त्यांची ती आपुलकी इतकी छान आहे की फॅमिली सारखे सर्व एकत्र राहतात.
जसं तुम्ही नाव घेतलं तसंच आपण त्यांना भेटूया आपण.
हा.
आलम भाई कैसे आप? आता आणि तुम्ही जसं बोललात त्याच्यातून मला एक आठवलेली गोष्ट बोलतो.
हा.
आलम भाई रुको रुको, अरे दे दो ना.
अरे उसको
नहीं नहीं रुको भाई, एक अभी अभी वर्ड्स निकले तो अभी बोलते.
अरे एकदा बोला
आलमभाई सोबत चले ब्लॉग इसको ही बोलते. आलमभाई सोबतची एक गोष्ट म्हणजे आम्ही या हेअर मास्टरला जेव्हा जॉईन झालो तेव्हा सुरुवातीला जेव्हा आमचे जे केस कापले होते तेव्हा आलमभाईनीच कापलेले, म्हणजे या आपल्याला सहा वर्ष अगोदर. आणि त्याच्यानंतर जे आम्ही कनेक्ट झालोय ते आतापर्यंत आलमभाई गणेश दादांसोबत पहिल्यापासून आहेत आणि आतापर्यंत आहेत. क्या बात है. आलमभाई, आपको कैसा लगता है? पंद्रह साल कंप्लीट हुआ है,
बहुत अच्छा लगता है. पंद्रह साल कंप्लीट हुआ, मैं दस साल से मैं हूँ.
दस साल,
हाँ, दस साल से हो गया मेरे ये दस साल हो गया. उसके बाद से मुझे बहुत अच्छा लगता है यहाँ पे काम करने के बाद से. वो मेरा सेठ है, बहुत अच्छा है. और उसके बाद से जो भी यहाँ पे कस्टमर है हमारे लिए बहुत अच्छे हैं. कोई भी मतलब ऐसा मचमच वाले भी कस्टमर नहीं है. और जितने भी हमारे, हाँ, और मतलब हम एक जैसे एकदम फ्रेंड जैसा ही रहते हैं.
क्योंकि आपका प्यार भी वैसा मिलता है ना उनको.
उसके बाद से जो भी है यहाँ के सब माहौल के हिसाब से बहुत अच्छे हैं और अच्छे भी लगते हैं.
क्या बात, क्या बात. आलमभाई, सॉरी आलमभाईला मी विसरलेलो, तुम्ही जसा घेतला तसा मला शब्दावर आठवलं. क्या बात आहे. तर जसं मित्र परिवार याचा कस्टमर म्हणून बघा किती खुश आहेत आणि हे सर्व त्यांचे फॅमिली मेंबर्स आहेत, खूप भारी. आणि तुमचंही इंट्रोडक्शन झालं होतं, तुम्ही दहाचे दहा सांगा.
सांगा सांगा.
आता आता जस्ट म्हणजे दोन वर्ष झाले त्याला.
रिलेशन काय?
रिलेशन पण माझा भाचा आहे फर्स्ट, आणि माझ्याच याच्याबरोबर खांद्याला खांदा लावून त्याला उभं केलंय.
आम्ही बघतोयच आहे, क्या बात आहे. आणि खांद्यावर खांदा म्हणजे खूप खूप सपोर्ट भेटतोय त्यांच्यामुळे. आणि व्हिडिओग्राफी हे सर्व मध्ये पण तर मास्टरच आहे. आणि क्या बात आहे, म्हणजे खूप सपोर्ट आहे, आम्ही बघतोय. मस्त मस्त. नाव नाव बोलू शकता आपण?
My name is Kunal.
हो, क्या बात आहे. तर कसं वाटतं दादासोबत आता जो आपण काम करतोय एवढा टाइम, तर कसं वाटतं?
शिकायला भेटतंय.
क्या बात, क्या बात. तर चालेल दादा, भेटूया आपण. खूप मस्त वाटलं. मित्र परिवार आणि ऍज अ कस्टमर किती खुश आहेत सर्व. मी खूप मस्त असेच.
मी यांचा कस्टमर आहे. मी अगदी खूप लहानपणापासून इथे येतो कटिंग करायला. अगदी आपण ते खुर्चीवरती फळी टाकून बसतो तेव्हापासून इथे येतो.
अरे वा, काय बोलताय.
एवढा एवढी आपुलकी असते इथे. आणि आता मी कामाला लागलोय तर तिथे पण आ- हे नवीन नवीन प्रयोग माझ्यावरती कधी कधी करतात हेअरस्टाईलचे, तर एवढी सुंदर कला करतात की लोक मला विचारतात, कुठे कटिंग करतो तू? अगदी
सेम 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 अशीच गोष्ट आमच्यासोबत पण होते आणि अभिमानाने वाटतो की आम्ही बोलतो ना hairmaster म्हणून आम्ही पण करतो.
असं एक आनंद वाटतो की आपण ह्या शॉपमध्ये का कटिंग करतो वगैरे. कलेचं काय वाव असते ती खूप
ही इथे येऊन समजते आपली, क्या बात आहे. तर चालेल, भेटूया. अं, दादानी अप्रतिम अशी महाराजांची आपल्याला भेटवस्तू दिलेली आहे. Thank you so much. आणि महाराजांची जी प्रतिमा देऊन जो माझा मन खुश झालाय, तुम्हाला मी शब्दात बोलू नाही शकत. खूप मस्त, बघू शकताय. Thank you.